म्हणतो दोस्तांनो, ताईंनो, सांगा की हा लेक आपल्या जीवनात लक्ष्मी असती महत्वाची. आणि ज्यावेळेस स्वरांची 5 तारखेला झाला म्हणली होती ना, त्यावेळेसच मी ठाण म्हणजे डोक्यात मी कारभार म्हणलं होतं की मुलगीच आपल्याला होणार. त्यावेळेस सांगितलं होतं कारभारणीला मी, आणि आज बी ह्या परिस्थितीत सांगितलं होतं की मुलगीच होणार, मला मुलगीच पाहिजे म्हणून. मला दोन मुली झाल्या, एक लक्ष्मी आणि दुसरी भाग्यलक्ष्मी. पण माझ्या जीवनात काही काहीच कमी नाही. महत्वाचं म्हणजे मी समाधानी आहे ह्यात, खरंच मला सांगतो. फक्त येणार जाणार आहे, फक्त एक डोक्यात ठेवावं की हिनवायचं काम बस करा म्हणा, हिनवायचं काम. मुलगा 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 माझ्या जीवनात नाही. मुलगी माझ्या दोन लक्ष्मी येते, एक भाग्यलक्ष्मी, एक लक्ष्मी. ही लक्ष्मी ती भाग्यलक्ष्मी माझी आहे. पोरगी एवढी भारी आहे ना ती बाळ, तुम्हाला सांगतो. अहो मी गेलतो तर मस्त माझ्या आवाज जाऊ ताईनो, माझ्या आवाजावर माझ्याकडे बघत बसलेली. माझं तिने बोटसा पकडलं पोरगी. आणि तुम्हाला सांगतो, पोरगी लय लवकर हालचाल करणार आहे. एवढी चपळ पोरगी आहे ना, तुम्हाला सांगतो खरंच बाळ लय भारी आहे हो. लक्ष्मी ही आणि ती भाग्यलक्ष्मी जीवनात माझ्या महत्वाचं म्हणजे. आणि हे बाग आमचं बाळ, हे एक आमचं बाळच आहे हो. ही म्हणती मी मोठं झालो आता, आहे का? मोठी झाली म्हणती. हा होय, तू मोठी झाली होय, आहे का ना? लक्ष्मी बघा, ही लक्ष्मी आणि ती भाग्यलक्ष्मी. अहो हुशार बी झालं. अहो महत्वाचं म्हणजे एक मला सांगतो, स्वरा आमची म्हणजे आम्हा दोघांनाही वाटत नव्हतं की स्वरा एवढी म्हणजे हुशार असेल ती. आम्ही तर म्हणाच तिला काय तिला ज्ञान काय तिला आहे तवा. पण तुम्हाला खरं सांगतो, आईपासून राहायचं एवढं सोपं नाही. ती नाव तर काढती का सांगा की, नाव तर काढती का ती? अजिबात नाही. अहो ती बिनधास्त राहती या, उलट तिकुंड कारभारांसारखी फोनाफोन करती या आणि स्वरासंग मला बोलून दे की म्हणती या. रडली काल अक्षरशः फोनवर रडली ती. म्हणजे एक आईचं माया असती व. आणि मला माहिती आहे आईपासून खरंच लेकर तोड नाहीत खरं. पण एका गोष्टीसाठी हे लय ठेवलंय, एक शाळा आणि एक तिथं महत्वाचं ताप देणार बाळाला, म्हणजे ती काहीच करून देणार नाही. आता मी घेऊन गेलतो की तिला गाठ घ्यायला, बाळाची गाठ घ्यायला. बाळाला ती मांडीव दिलं, मांडीव दिलं का बाळ तुझ्या? तर तिथं काय करायचं ती मग वाढणार बाळाला, कुठं काय करणार, म्हणजे तिचं लक्ष कमी करणार, तिच्या बँगे लागणार नाही आणि त्या बाळाचे मग दूध मिळणार नाही बाळाला. मग तिला एक सांगितलं, तू बिनधास्त राहा, काळजी करू नको, तिची काळजी करू नको, खाण्यापिण्याची सगळं ओके आहे, काही अडचण नाही. तिला म्हणेल ते आणून देतोय मी इथं. आणि अभ्यास बी करते हो का.
बॅग.
मुकाच देत नाही मला. माझा मुका की निरगी निरगी की ताई ताई बघा, अहो लय हुशार आहे. आणि महत्वाचं म्हणजे खरं सांगतो तुम्हाला, माझ्या जीवनात एक लक्ष्मी आणि दुसरी भाग्यलक्ष्मी आली. मला एक जण म्हणली ती येऊन चेक का केलं नाही, अमुक का केलं नाही, फलान का केलं नाही. म्हणजे एक माणसाची विरुद्ध भावना असती हो, पण माझ्या जी नशिबात होणार ती होणार शेवटी.
फक्त काय होतंय माहिती आहे का, हिनवायचंच माणसं कमी करत नाही, हिनवते त्यावर मुलगा नाही मुलगी, मुलगा व्हायला पाहिजे. काय माझ्या नशिबात मी, अहो मी स्वतः कारभारणीला म्हणतो, व्हिडिओ सग माझा तो असेल मला वाटतंय की ही मुलगीच होणार म्हणून. असं नाही अहो, मोठ्या मोठ्या माणसाला मुली चालते, आपण काय, आपण चिल्लर आहे हो, आपण लय बारका आहे, आपण काहीच नाही. हा सांगा की मोठ्या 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 बापाला मुली होते ते दोन दोन एक एक मुली त्याच्या बास करते ती. आम्हाला दोन मुली आहेत राव, आणि ती बी एक लक्ष्मी आणि दुसरी भाग्यलक्ष्मी. आपली भाग्यलक्ष्मी कुठे आहे आणि लक्ष्मी कुठे आहे? लक्ष्मी कुठे आहे? लक्ष्मी मी. तिकडं भाग्यलक्ष्मी. तर आपण लय जोरात स्वागत करणार आहे बाळाचं. आणि महत्वाचं म्हणजे एक आलंय बरं का, तुम्हाला सांगायचं आहे ती, आणि ती खरं सांगतो तुम्हाला, भाग्यलक्ष्मीच्या कृपेने चाललेलं आहे. आणि हे लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला पहिल्यांदाच एक उद्घाटनासाठी बोलावलेलं आहे. पहिलंच आपल्या हातून होतंय बरं का. आपलं घरी आपण तयार केलं तर मसाला पापड सांडगं ही व्यवसाय आपला स्वतःच आपण केलता. आपण स्वतः चॅनलवर, ह्या चॅनलद्वारे आपण करतोय, सगळं दाखवतोय. पण एका शॉपचं उद्घाटन करायचं भाग्य लागतं, नशीब लागतं. एक आपण म्हणतो की आपण त्याला काय म्हणतो, एक आपण हे आहे, काय म्हणतो फॅन आपण, म्हणजे हे आहे, काय म्हणतो त्याला, त्याला म्हणते उद्घाटन करायला बोलावते ते आपल्याला. आपण हे झालोय काय, तुम्हीच कमेंट सांगा, मला काय तोंडात नाही ना ती. आणि महत्वाचं म्हणजे मी काल कारभारने फोन केला, म्हणलं आपल्याला तिकडं जायचं या एक 15 दिवसांनी, तो सव्वा महिना होतो या. आणि बाळाच्या हातूनच उद्घाटन करायचं, बाळाच्या आणि हिच्या हातून लेबर काटायची, आपल्या हातून नाही काटायची. पण ती काय म्हणी, तिचं काय म्हणणं की एवढं लवकर नको बाळाला बाहेर न्यायला, 6 महिने कशाला बारक्या बाळाला बाहेर घेऊन जायचं. तर मग माझं दुसरं डोकं चाललं, ही लक्ष्मी आपली आहेच की, त्या बाळाला लवकर नाही नेलं तर ही लक्ष्मी आपली आहेच की, उद्घाटन ह्या लक्ष्मीच्या हातून करायचं उद्घाटन. तर मी जाणार आहे येणाऱ्या 20 तारखे म्हणजे 20 तारखे तारीख नाही फिक्स अजून, पण 15 ते 20 दिवसात आपण लवकरात लवकर एक ठिकाणी उद्घाटन करायला जाणार आहे शॉपचं. तर मोठं शॉप आहे ती, ती बी तुम्हाला सांगेल कशाचं आहे कशाचं नाही. आणि तुम्ही तिथं या, त्या गावी या, त्या गावाचं त्यावेळेस जाहीर नाव करीन मी. आताच का करणं एवढं म्हणजे महत्वाचं नाही ती वाटत मला, पण 15-20 दिवसांनी बघा ते आपण जाणार आहे तिथं. माझ्या डोक्यात अजून प्रयत्न चाललाय बरं का की बाळाला घेऊन जायचं आणि ह्या दोघींना, एक लक्ष्मी आणि एक भाग्यलक्ष्मी, आणि त्यांच्या हातूनच लेबर काटायची तिथली. पण बघूया आता त्यावेळेस. मी त्या ताईंना सांगतो की सव्वा महिना व्हायचं होत तर थांबा, बघू प्रयत्न आम्ही करतो बाळाला घेऊन यायचा, नाहीतर मग ही आपली लक्ष्मी आहेच की, हिच्यातून जर होणार उद्घाटन, आपण आपल्या हातून काही उद्घाटन करणार नाही, काही नाही, आपण पूर्ण हातून उद्घाटन करणार आहे. कारण आपल्यासाठी लक्ष्मी भाग्यलक्ष्मी हीच महत्त्वाची आहे. आणि बाळाचं स्वागत आम्ही लय जोरात करणार आहे इथं, लय जोरात स्वागत करणार आहे, तयार लय जोरात होणार आहे मी त्यावेळेस. बघूया आता तो लुक कसा आहे आणि कसा नाही, पण शेवटी लक्ष्मी घरची माझी आहे ती.
काय नसतं हो माणसाच्या जीवनात. एवढ्या एवढ्या मोठ्या माणसांना मुली दोन दोन मुली दिलती. आमच्या कारभारीने सांगितलं, त्यांचे इथं एक उदाहरण, शिक्षक आहेत त्यांचे शिक्षक, दोघं नवरा बायको शिक्षक आहे ती आणि त्यांना मुली येत्या. त्यांनी काय केलं?
नाही.
असं आहे ना. फक्त एवढंच डोक्यात माझ्या अजून येत होतं की सिजर नव्हतं व्हायला पाहिजे, नॉर्मल झालं असतं, बस थोडंसं आधार लागला असता. पण हे वाईट वाटलं फक्त एका गोष्टीचंच. आणि तुम्ही कमेंट करून सांगता, दादा तुलाच मुलगी नको होती, मुलगा तुलाच पाहिजे होता. नाही नाही, तसलं काही नाही. मी नाराज त्या बाबतीत झालोच नाही. मी पहिलीच गोष्ट डिलिव्हरीच्या अगोदरच मी व्हिडिओ काढला असेल बघा, का सोडला असेल तुम्ही ते बघितला नाही मला माहीत नाही, मुलगी होईल म्हणून. आणि मी कारभार स्वतः म्हणत होतो हे मुलगीच आपल्याला असणार आहे. मुलगा झाला मुलगी झाली तर वाईट वाटून घ्यायचं नाही. तिला अगोदर सांगितलं मी आणि तिला माहिती आहे. तुम्ही तिच्याशी बोला परत आले इथं, सरळ सांगाल तुम्हाला की मीच तिला म्हणलो होतो की मुलगी झाली तर रागा मान यायचा नाही, राग म्हणजे डोक्यात काही विषय घ्यायचा नाही आणि शांत राहायचं. फक्त एक डोक्यात नाही होतं, तिला मी अगोदर सांगितलं सांगताना की नॉर्मल व्हायला पाहिजे, फक्त सिजर नाही व्हायला पाहिजे. पण ते उलटं झालं. लक्ष्मी पाहिजे ती लक्ष्मी मिळाली, पण नॉर्मल काय झालं नाही. असंच आहे बघा. आणि बघा कशी काय आमची लक्ष्मी. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून सांगा की स्वरा ए मग तुझी बघ की तू मला काय माहित कुठं खुडलं बरं आहे. बघ इथं कुठं असेल. तो कुठं ठेवली? कंपास कुठे तुझं? कंपास मध्ये बघ. हाय हाय का ताई कंपास मध्ये बघ की तू हाय का? आणि मग तर सांगा कमेंट करून तुम्ही की हा उठ बर.
नाही.
थांब, ह्यातली देतो राहून दे. तू कुठं टाकली ती? एकच मिनिट. तर करा सांगा कमेंट करून मला की दादा खरं आहे. आणि वाईट वाटण्याच्यात अजून तुम्हाला एकदा सांगतो, वाईट मला काहीच वाटलं नाही. मला फक्त एक गोष्ट अजून सांगतो, वाईट फिरून फिरून सांगतो, जी नव्हतं व्हायला पाहिजे ते झालं. सिजर महत्त्वाचं, नॉर्मल महत्त्वाचं व्हायला पाहिजे होतं, ही डोक्यात माझ्या होतं, दुसरं काही नाही. त्यामुळे नाराज मी फुल झालतो. असू द्या, गेले गेल्या विषय तो गेला विषय. आता महत्वाचं तिला खाया पाणी करून तंदुरुस्त करायचं ना. स्वरा, स्वरा, मम्मी, मम्मी हो मम्मी हो, हाय कर, हाय मम्मीला.
Hi mummy.
मी चांगली आहे म्हणाव.
मी चांगले.
तू चांगली राहून बाळाची काळजी घे.
काळजी घे.
आणि लवकर बरी होऊन ये.
लवकर बाय.
हा, बाय मग.
बाय.